नमस्कार मंडळी, आपण सिनेसृष्टीत एकाहून एक अधिक जोडी कलाकार पाहिले आहेत. त्यातील एक सर्वांची आवडती जोडी म्हणजे निवेदिता सराफ आणि अशोक सराफ. हे जोडपं मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय जोडपं आहे. नव्वदच्या दशकापासून ते आतापर्यंत या जोडप्याने सर्वांना वेड लावलं आहे. आताच अशोक सराफ मामा यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला आहे. तर या जोडप्यांचं देखील लव्ह मॅरेज झालं आहे. मात्र यांची लव्ह स्टोरी फारच हटके आहे. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ या दोघांच्या वयात तब्बल अठरा वर्षांचा फरक आहे. त्यामुळे निवेदिता सराफ यांच्या घरच्यांचा या लग्नासाठी कडाडून विरोध होता. पण निवेदिता सराफ आपल्या निर्णयावर ठाम होत्या. अशोक सराफ यांचा दोन्ही घरचा पाहुणा हा पहिला चित्रपट रिलीज झाला तेव्हा निवेदिता सराफ अवघ्या सहा वर्षाच्याच होत्या. यानंतर निवेदिता यांनी देखील अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण केलं. तेव्हा त्यांनी अशोक सराफ यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. काम करता करता त्यांच्यात छान मैत्री झाली. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटात दोघांनी एकत्र काम केले होते आणि या चित्रपटाच्या वेळी दोघांमध्ये प्रेम झाले. या दोघांचे लग्न जुळवून देण्यास एका व्यक्तीचा खूप मोठा वाटा आहे. हो, तर ती व्यक्ती म्हणजे निवेदिता सराफ यांची मोठी बहीण डॉक्टर मीनल परांजपे. निवेदिता सराफ यांची बहीण देखील उत्तम अभिनेत्री आहे. यांनीच आपल्या कुटुंबाकडून परवानगी मिळवली. त्यानंतर या दोघांनी गोव्यातील मंगेशीच्या देवळात जाऊन अगदी साध्या सोप्या पद्धतीने लग्न केले. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांनी अनेक मराठी चित्रपटामध्ये एकत्र काम केले आहे. अग्गबाई सासूबाई या छोट्या पडद्यावरील मालिकेमधून निवेदिता सराफ अजूनच घराघरात जाऊन पोहोचल्या आहेत. सध्या त्या भाग्य दिले तू मला या मालिकेत काम करत आहेत. तर मंडळी, आहे ना हटके लव्ह स्टोरी? तर अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.